आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सन एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीमध्ये जालना शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वतीने बावीस लक्ष पन्नास हजार लिटर क्षमतेचे एक जलकुंभ बांधण्यात आले होते. अंबड रस्त्यावर इंदेवाडीजवळ उंच टेकडीवर त्यावेळी हे जलकुंभ बांधले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने हे तत्कालीन जालना नगरपालिकेकडे हस्तांतरितही केले होते. तब्बल एक्केचाळीस वर्षानंतर हे जलकुंभ जीर्ण झाल्याचे जालना शहर महानगरपालिकेच्या लक्षात आले आणि त्यानंतर तो पाडण्याचा निर्णय झाला. मागील महिन्यात या जलकुंभने जालनेकरांना शेवटचे पाणी पाजले आणि दिनांक दोन जानेवारीला ते जमीनदोस्त करण्यात आले. पत्त्याची इमारत कोसळावी अशा काही क्षणातच हे जलकुंभ कोसळून जमीनदोस्त झाले आहे. या ठिकाणी पुन्हा याच क्षमतेचे जलकुंभ बांधण्यात येणार आहे.